लाईव्ह बघितलं आहे बऱ्यापैकी. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला की मोहळ आपण पेटीत कसं भरायचं आहे. तर आपण पेटीत ह्याला आता घेतलेला आहे, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि आपण तिकडनं काढलं आहे, तिकडून त्या जो माडाचं झाड आहे त्याच्यातनं आपण काढलेलं आहे. खाली माडाचं झाड पोखरलेलं होतं, त्याच्यात आपण ते काढलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे जे मोहळ आहे हे आपण काढून याच्या आतमध्ये आपण काय केलं आहे, याला घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं बरोबर घ्या, असं अशा पद्धतीनं हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मध कुणाला हवा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आपला बहात्तर शहात्तर डबल झिरो बत्तीस बत्तीस आहे आणि संपर्क करा. तुम्हाला ऑर्गॅनिक मध घरपोच पोच होईल. तर हा जर अशा पद्धतीने इतरांना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि sahyadriDiscovery ब्लॉगबरोबर कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.